नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 15 ऑगस्ट भागामध्ये अक्षराला फोन येतो. ती म्हणते, हा अधिपती. तो म्हणतो, हां कळलं मला सगळं, thank you very much. ती स्माईल करून म्हणते, का काय झालं? तो म्हणतो, तुम्ही आईसाहेबांसाठी एवढं व्रत केलं, ते पण अनवाणी पायानी, तुमचे आभार कुठल्या शब्दात मानू तेच कळत नाही. अक्षरा म्हणते, नकाच मानू मग. अहो अधिपती, आभार कसले मानताय? मी काय कुण्या परक्या माणसासाठी केलं का? भुवनेश्वरी मॅडमसाठीच केलं ना? आणि तुम्ही म्हणता ना thank you sorry म्हणायचं नाही. अधिपती म्हणतो, तुमच्या पायाला लय लागलं का हो? केवढं लागलंय? ती म्हणते, अहो एवढं काही नाही. तो म्हणतो, काय हो तुम्ही वनवन करात परत शाळेत निघाल्या, गप गुमान घरी आराम करायचा ना. आता अक्षरा समजावते, पण अधिपती मात्र खूप काळजी करतो. ती म्हणते, ठीक आहे आपण घरी आल्यावर बोलू. हा मी ठीक आहे आणि माझी काळजी करू नका. तो म्हणतो, काळजी तर वाटणारच ना, पावसा पाण्याचं उगाचच फिरू नका. ती म्हणते, अहो नका काळजी करू, बाय. तेवढ्यात अक्षराचं लक्ष जातं. दुसऱ्या बाजूने चारूलता चाललेली असते. तिच्या मागून एक गाडी येत असते, पण चारूलता मात्र मध्ये मध्ये येते. आता गाडी तिला उडवणार, तेवढ्यात अक्षरा पळत जाते आणि तिला ढकलते आणि म्हणते, सावकाश मॅडम. गाडीवाल्याला ओरडते, ओ बघून नाही चालतायत का? चारूलता डोक्याला हात लावते. अक्षरा म्हणते, तुम्हाला बरं नाही वाटत आहे का? ती म्हणते, नाही, तो अचानक आला, मला काही कळलंच नाही, मी माझ्या तंद्रीत चालले होते. तेवढी घाबरलेली असते. अक्षरा म्हणते, ठीक आहे ठीक आहे, आपण तिकडे बसूया. अधिपतीला फोन येतो. तो म्हणतो, हां काळजी नका करू, अगदी 0 मिनिटात ऑर्डर निघते. हां पुढच्या ऑर्डरसाठी मीटिंग करूया की, तुम्ही बोला कसं करूया, नाहीतर तुम्ही या कोल्हापूरला, पुन्हा एकदा कोल्हापुरी पाहुणचार घ्या, बेत करूया तांबडा पांढरा. तेवढ्यात ओंक्या येतो. अधिपती म्हणतो, ए बाबा कुठपर्यंत आलं काम? ओंक्या म्हणतो, यावर सह्या पाहिजे बाबा, बायका अगदी पटापट काम करतात, तुझं बूस्टर दिला ना तो कामी आला. अधिपती म्हणतो, हा ना, जीव भांड्यात पडला. तेवढ्यात एक जण येतो आणि अधिपतीकडे शॉपिंग बॅग देतो. तो म्हणतो, ओंक्या भावा हे घे, सगळ्यासनी गिफ्ट दिलं तुला पण. ओंक्या म्हणतो, अरे याची काय गरज होती, मला नको. तो म्हणतो, अरे तुला तर पहिले द्यायला पाहिजे, तुझ्या भाषेत सांगायचं तर बूस्टर डोस, तुझ्या जीवावर बाबा सगळं काम सोडलेलं असतंय. आता तो ओंक्याचं खूप कौतुक करतो. ओंक्या म्हणतो, भावा तुझा माझ्यावर विश्वास आहे ना म्हणून सगळं होतंय. तो म्हणतो, ओंक्या तू तो विश्वास कमावलाय म्हणून सगळं होतंय, हे घे. ओंक्या म्हणतो, thank you thank you. Akshara पाण्याची बाटली काढून म्हणते, हे घ्या पाणी घ्या. चारूलता पाणी पित असते आणि अक्षरा तिचं बारीक निरीक्षण करते आणि म्हणते, बरं वाटतंय आता?
चारूलता म्हणते, हो आणि thank you. माझ्यासारख्या अनोळखी बाईला तू सावरलंस, त्या माणसाला एवढी बोललीस, मी ते तंद्रीत होते ना म्हणून. अक्षरा म्हणते, अहो तुम्ही असं काय बोलताय? चारूलता म्हणते, तो बाईकवाला ना अचानक आला, मी माझ्याच विचारात चालले होते, तंद्री लागली होती, दुखायला लागलं, गरगरायला लागलं, कधीकधी होतं मला असं. तो बाईकवाला एकदम आला ना म्हणून मी घाबरले, पण thank you. Akshara म्हणते, it's okay, असं होऊ शकतं, तो गेलाय आता, त्याचा विचार करू नका. बरं मला एक सांगा, तुमचं घर कुठे आहे? नाही म्हणजे इथेच आहे का जवळपास? कारण काल मी तुम्हाला इथेच पाहिलं, मी तुम्हाला हाका पण मारल्या होत्या. तुम्ही शोधताय का कुणाला? चारूलता करते हम्म. अक्षरा म्हणते, कुणाला शोधताय? ती म्हणते, मी माझं घर शोधते, माझं घर हरवलं आहे, सापडतच नाही आहे. अक्षरा म्हणते, तुम्ही माझ्याबरोबर याल का? ती म्हणते, कुठे? अक्षरा बोलते, आप नाही म्हणजे माझ्या घरी, मी घेऊन जाईल तुम्हाला घरी. चारूलता म्हणते, मी अशी कशी येऊ तुझ्याबरोबर, आपली काही ओळखच नाही आहे. अक्षरा म्हणते, सोपं आहे, तुमचं घर मिळेपर्यंत तुम्ही माझ्या घरी राहा, मी पण तुम्हाला घर शोधायला मदत करेल ना, याल ना माझ्याबरोबर? ती म्हणते, ठीक आहे, तू माझी एवढी मदत केली म्हणून मी येते, पण फक्त माझं घर सापडेपर्यंत. अक्षरा म्हणते, हो हो. चारूलता म्हणते, मला माझं घर शोधायचं आहे, शोधायचंच आहे. अक्षरा म्हणते, निघूया आपण, चला लगेच जाऊया. चारुहास फोटोसमोर उभा राहतो आणि अक्षराला त्रास झाला म्हणून खूप पश्चाताप करतो. चारूलता अक्षरा चालायला लागतात. चारूलता पुन्हा डोक्याला हात लावते. अक्षरा म्हणते, इथे रिक्षा पण नाही आहे. ती म्हणते, काहीच हरकत नाही, आपण जाऊया ना बसने, पण जरा वेळ इथे बसूया का? जरा पाणी देशील का गं, माझी औषधाची वेळ झाली. अक्षरा पाणी देते, ती गोळ्या घेते आणि म्हणते, तू माझ्यासाठी एवढं करतेस, पण मी साधं तुझं नावही विचारलं नाही, काय नाव आहे तुझं? ती म्हणते, अक्षरा. चारूलताला खूप आवडतं. ती म्हणते अक्षरा आणि तिचा चेहराच खुलतो. ती म्हणते अक्षरा, शिक्षणाची पहिली ओळख, अक्षर ओळख. अक्षर म्हणजे ज्ञान, सरस्वतीचं रूप. शिक्षण खूप महत्त्वाचं असतं, शिक्षण आहे तर सगळं आहे. आता अक्षरा शॉकून बघत असते. तिला आठवतं बाबांचं बोलणं. ती विचारते, चारूलता मॅडम आणि अक्षरा मॅडम ह्या एकच? ते म्हणतात नाही, फक्त दिसायला सारख्या. आणि ते चारुलताचं भरभरून कौतुक करतात आणि अक्षराला तेवढंच नाव ठेवतात. चारूलता अक्षराला म्हणते, कुठे हरवलीस? अक्षरा म्हणते, काही नाही, खरं तर मी तुमचाच विचार करत होते. कितीतरी गोष्टी जुळतात. ती म्हणते, म्हणजे काय जुळतं? मला कळलं नाही तुझं बोलणं. अक्षर म्हणते, नाही म्हणजे आपल्या दोघींच्या गोष्टी. माझं पण शिक्षणाबद्दल असंच मत आहे. चारूलता म्हणते, खरंच तुझे माझ्यावर खूप उपकार आहेत हां. तुझ्याकडं बघून मला वाटलंच होतं तुझ्याकडे कला असेल, शिक्षण असेल. आपण म्हणतो अन्न वस्त्र निवारा, ह्या गोष्टी गरजेच्या असतात, पण शिक्षण आणि कला त्या पण तितक्याच महत्त्वाच्या. आता अक्षराला खूप आनंद होतो. ती म्हणते, अगदी खरं आहे. आता चारूलता अक्षराचं भरभरून कौतुक करते आणि म्हणते, चल. दुर्गी मात्र सारखी भुवनेश्वरीला फोन करते आणि म्हणते, चंचे बंदच येतोय. चंची म्हणते, मम्मी बंद असला की बंदच येणार ना. दुर्गी म्हणते, अगं समद्यांचे फोन गेले, आपला गेला नाही तर कसं वाटेल ना तिला. ती म्हणते, मम्मी ती परत आली तर वाटेल ना काहीतरी तिला. अक्षरा चारुलताला म्हणते, खूप गोष्टी कळल्या, खरंच खूप बरं वाटलं. ती म्हणते, अक्षरा तुला खरं सांगू का, आज मी कितीतरी वर्षांनी असं कुणाशी तरी भरभरून बोलते. खरं तर आपण आजच भेटलो, पण अगदी जुनी ओळख असल्यासारखं वाटतंय. अक्षरा म्हणते, काय सांगावं, खरंच जुनी ओळख असेल कुठल्या तरी जन्माची. चारुलता म्हणते, तुझा आवाज खूप सुंदर आहे आणि वाणी एकदम शुद्ध आहे, खूप बरं वाटलं, चांगला अभ्यास आहे तुझा. अक्षरा म्हणते, अभ्यास माझा आवडीचाच विषय. ती म्हणते, बघितलं ना, मी तुला आधीच बोलले ना, आपल्या खूप गोष्टी मिळत्या जुळत्या आहे. ह्या शहराशी ना माझं खूप जुनं नातं आहे, पण आता हे शहर मला विसरले की काय असं वाटायला लागलं आहे. मी माझं घर शोधते पण ते काही सापडत नाही. अजून किती लांब जायचं? अक्षरा म्हणते, हे काय आलंच, चला. इकडे चारुहास मात्र खूप निराश होतो आणि तो एवढा पश्चाताप करतो की आजी म्हणते, अहो असं काय बोलताय? तो म्हणतो, आई तू माझ्या आईसारखे आहेत, पण प्लीज मला एकट्याला राहू देताल? आजी म्हणते, हां एकटे राहून काय करणार? तो म्हणतो, डोक्यामध्ये विचारांचं खूप वादळ उठलंय. हात जोडून म्हणतो, मी रागाच्या भरामध्ये तुम्हाला काही बोललो असेल तर मुलगा म्हणून मला माफ करा. आजी म्हणते, चहा घ्या, मी ठेवते इकडं. अक्षरा दार उघडते आणि अगदी आदराने चारुलताला खुणवते, या. चारुलता बघते, तिला सगळंच ओळखीचं वाटतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.